ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अर्णवच्या ऑफिसमध्ये अर्णव, लावण्या आणि आकाश असतात. अर्णवने लावण्याला फाईल चेक करायला सांगितलेलं असतं. त्या पद्धतीने इन ब्रीफसुद्धा तो लावण्याला देत असतो आणि लावण्या फाईल चेक करत असते. इतक्यात ऑफिसच्या डोअरमध्ये ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी विचारते की आतमध्ये येऊ का सर? असं म्हणल्याबरोबर अर्णव हा ईश्वरीकडे पाहतो. त्याला मनातून खूप आनंद झालेला असतो की ईश्वरीने पुन्हा एकदा ऑफिस जॉईन केले. तिला पाहून लावण्याच्या मनात विचार येतो की हिचं इथे काय काम आहे, कशाला आली आहे ही, असं तिला वाटतं. आकाशला देखील खूप आनंद झालेला असतो. छानसं स्माईल आकाशच्या चेहऱ्यावरती असतं. ईश्वरी पुन्हा एकदा विचारते, सर मी आतमध्ये येऊ का? लावण्याच्या चेहऱ्यावरचा रंगच पूर्णपणे उडालेला असतो, कारण लावण्याला वाटतं की ईश्वरी जॉब सोडून निघून गेले आहे, आता हिचं काय काम आहे असं तिला वाटतं. ईश्वरी खूप छान असे प्रसन्न चेहऱ्याने ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिथं आल्यानंतर तिने आणलेल्या ज्या काही मिठाईचे सॅम्पल्स असतात त्या सॅम्पल्स ती एक एक करून टेबलवरती काढून ठेवते. अर्णव हा तिच्याकडे एकटक पाहत असतो, कारण त्यालाही हेच हवं असतं की कोणत्या ना कोणत्या कारणाने ईश्वरी त्याच्यासमोर राहायला हवी आहे. ईश्वरी देखील खूप छान असे स्मित हास्य करत तिने मेहनतीने बनवलेले स्वीटचे सॅम्पल्स टेबलवरती ठेवत असते आणि ती म्हणत असते की हे घ्या, मी आणलेले सॅम्पल्स आहेत, तर आता तुम्ही सर्वजण चेक करून सांगा आणि मला एकेका गोष्टीचा अप्रुव्हल द्या, असं ती अर्णवला म्हणते. अर्णव तिच्याकडे पाहत राहतो आणि म्हणतो, नो, not possible. त्यानंतर तो फक्त तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो की ईश्वरी ऑफिसमध्ये आली याचा त्याला आनंद असतो आणि परंतु तो असं डायरेक्टली व्यक्त करत नाही. तो म्हणतो की सॅम्पल चेक होणार नाहीत. असं म्हटल्याबरोबर ईश्वरी म्हणते की काय, माझे सॅम्पल्स तुम्ही चेक करणार नाही आहात? असं ती देखील प्रश्नचिन्हामध्येच त्याला प्रश्न विचारते. लावण्या ही अतिशय रागामध्ये लावण्या ईश्वरीकडे पाहत असते. ईश्वरीने आणलेले सॅम्पल अर्णव तिला म्हणतो, नो नीड टू चेक. त्यानंतर ईश्वरीला खूप राग आलेला असतो. म्हणजे चेक करायची गरज नाही म्हणजे काय सर, तुम्ही तर मला इथे बोलून घेतलं ना, सॅम्पल मागवलेत ना. अर्णव म्हणतो, मी तुला कुठे इथं बोलवलं, तुला आकाशने बोलवलं ना, असं त्या दोघांचं सुरू होतं. त्यानंतर ईश्वरी म्हणते, सर तुम्ही माझा टाईम वेस्ट करत आहात, मला इथे कशाला बोलवून घेतलं, तुम्हाला सॅम्पल चेकच करायचे नव्हते तर. अर्णव म्हणतो, मी तुला बोलवलं नाही आहे आणि इनफॅक्ट तू सुद्धा माझा टाईम वेस्टच करत आहे. या दोघांचं तुतुममे सुरू होतं. इतक्यात आकाश म्हणतो, जस्ट वेट, होल्ड ऑन, एक मिनिट थांबा, आपण सॅम्पल चेक करूयात का, असं तो म्हणतो. त्यानंतर दोघेही शांत बसतात आणि आता सॅम्पल चेक करायला लावण्याला सांगतो. अर्णव म्हणतो की लावण्या सॅम्पल चेक कर. लावण्या म्हणते, मी आणि स्वीट्स? ती असं अनकम्फर्टेबल फील करत असते. आकाश म्हणतो, लावण्या सॅम्पल चेक कर. असं म्हणल्यानंतर अर्णवसुद्धा अनुमोदन देतो आणि अर्णव म्हणतो, आफ्टर ऑल सगळे जे स्वीट्स आहेत त्याचा अप्रुव्हल आपण तिघेही देतो, त्यामुळे तुलाही चेक करावं लागेल, तूही खाऊन बघ.
असं लावण्याला म्हणतो. लावण्याची तर ऑलरेडी इच्छा नसते, परंतु अर्णवने सांगितल्यामुळे ती म्हणते ओके ठीक आहे, स्वीट आणि मी बरं ठीक आहे चेक करते. ईश्वरीने छानसा असा मिठाईचा बॉक्स बाजूला काढलेला असतो आणि कलाकंद तिने आणलेला असतो. त्यातला एक छोटासा अगदी एक कण म्हणता येईल इतकाच काढून ती लावण्या खात असते आणि खाल्ल्याबरोबर तिला टेस्ट ही आवडते की नाही हे पुढच्या भागामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार आहे. अर्णव म्हणतो की मला चेक करण्याची गरज नाही, कारण तुझ्या हातची चव मला माहिती आहे.